अकोला तालुक्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाडंबी येथील एक सत्तर वर्षीय वृद्ध महिला गावाच्या फाट्यावरून आपल्या घरी जात असताना वाटेतच एका दुचाकीवरून आलेल्या अज्ञात आरोपीने वृद्ध महिलेवर अत्याचार केल्याची घटना अठ्ठावीस मे मंगळवार रोजी घडली होती. घटनेनंतर सदर अज्ञात आरोपी पसार झाले होते. बोरगाव मंजू पोलिसांनी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये तीन अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या दरम्यान सदर अज्ञात आरोपीची बोरगाव मंजू पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला यांनी अखेर चार दिवसानंतर दिनांक दोन जून रोजी सदर घटनेतील आरोपीस बेड्या ठोकल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेने बोरगाव मंजू पोलिसात फिर्याद दिली होती की गावाच्या फाट्यावरून वृद्ध महिला आपल्या घरी जात असताना एका दुचाकीवरून तीन इसम आले होते. त्यातील अज्ञात एकाने वृद्ध महिलेस नजीकच्या शेतात नेऊन अत्याचार केला व पसार झाला होता, अशी फिर्याद दिली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ठाणेदार मनोज केदारे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करून जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव मंजू पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून वेगवेगळ्या पोलीस पथक तयार करून गोपनीय माहिती, तांत्रिक माहितीवरून आरोपी राहुल मोरे, वय चोवीस, राहणार शेलोडी, जिल्हा बुलढाणा यास घटनेतील दुचाकीसह ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. पोलिसांनी आरोपीची अधिक चौकशी केली असता आरोपीने सदर गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास ठाणेदार मनोज केदारे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळकेसह पोलीस करत आहेत. बोरगाव मंजू पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यांना केली यशस्वी कारवाई. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, बोरगाव मंजू पोलीस निरीक्षक मनोज केदारे, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे, पोलीस उपनिरीक्षक सतीश सपकाळ, हेड कॉन्स्टेबल अरुण गोपनारायण, योगेश काटकर, गिरीश वीर, सचिन सोनटक्के, सुदीप राऊत, संदीप पवार, गोविंद कुलकर्णी यांनी यशस्वी कारवाई केली. रिपोर्टर धनराज सपकाळ, कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.